नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज आपण पित्तनाशक सोलकडी तयार करूया. त्यासाठीचं साहित्य बघा, आपण ओली मिरची घेतली आहे, आलं घेतलं आहे, 2-3 लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत. ओली मिरची थोडीच घ्यायची हां, आणि खोबरं घेतलं आहे ओल्या नारळाचं. आता हे आपण जरा मिक्सरवर फिरवून घेऊया. ओली मिरची थोडी का घ्यायची, जर लहान मुलं वगैरे असतील ना तर ही सोलकडी पिताना घशाला बसते, म्हणून ओली मिरची थोडी टाकायची. आता बघा इथे पातेल्यामध्ये आपण आगळ घेतलं आहे आणि हे जे आपण ओल्या खोबऱ्याचा जो किस आहे ना तो आपण वाटून घेतला आहे, तो आता गाळून घ्यायचा. तर आपण असं चाळणीमध्ये पण गाळू शकतो किंवा एखादा पांढरा कपडा घ्यायचा आणि त्या कपड्यावर सुद्धा आपण वस्त्रगाळ करू शकतो. आणि ह्याच्यातनं 1-2 वेळा पाणी घालायचं ह्या नारळाच्या किसामध्ये किंवा खोबऱ्यामध्ये ह्या, आणि चांगलं असं व्यवस्थित त्याच्यातला पूर्णपणे रस आहे तो काढून घ्यायचा थोडं थोडं पाणी टाकून. आणि इथे असा बघा मी व्यवस्थित असं दाबून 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 तो सगळा रस नारळाचा काढून घेतला आहे बघा. असं म्हणजे ह्या खोबऱ्यातलं दूध जे आहे ना ते आपण असं काढून घेतलं आहे आणि ह्याच्यात आपण आगळ टाकलं आहे. आगळ म्हणजे कोकमाचं पाणी टाकलं आहे बघा. इथे सगळं व्यवस्थित मी असा काढून घेतलं, जरा पण शिल्लक ठेवलं नाही. थोडं थोडं पाणी टाकायचं 1-2 वेळा आणि व्यवस्थित हे खोबरं असं पिळून घ्यायचं. तर इथे बघा चवीपुरतं आपण मीठ टाकलं आहे, त्याच्यानंतर आपण थोडीशी साखर टाकली आहे आणि थोडासा हिंग टाकला आहे. ह्याच्यात दिसत नाही आहे, मिस झाला आहे कुठेतरी, पण हिंग टाकायचा, तो सुद्धा पचनक्रियेसाठी एक नंबर आहे. थोडासा पावडर फॉर्ममध्ये हिंग टाकायचा आणि वरून मी कोथिंबीर आणि छोटी छोटी बारीक मिरची करून टाकली आहे. छोटी मुलं पिणार असतील तर नाही मिरची टाकली तरी चालते, पण एक नंबर अशी माझ्या पद्धतीने सोलकडी करून बघा किती छान लागते ती. आणि पित्तनाशकसुद्धा सोलकडी आहे. तर इथे अशी आपली ही सोलकडी तयार झालेली आहे. धन्यवाद.